नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. एक प्रश्न आहे, आपण त्या प्रश्नाला सोडवण्याचा प्रयत्न करू. प्रश्न पहा, तीन क्रमवार विषम संख्या कोणती आहे? विषम संख्यांची बेरीज जर त्या संख्यांच्या सरासरीपेक्षा अडतीसने जास्त असल्यास शेवटची संख्या कोणती असेल? आपल्या शेवटची संख्या आहे आणि सरासरीपेक्षा अडतीसने जास्त आहेत. ह्या तीन कंडिशन लक्षात ठेवायच्या आहेत. सगळ्यात अगोदर आपण विषम संख्या बघूया, म्हणजे सगळ्यात जास्त सोपं जाईल आपल्याला. येत लिहितो मी. ही विषम संख्या कशी असते तर एक, तीन, पाच, सात अशी असते. पण इथं कोणती विषम संख्या आहे त्यांनी सांगितलं नाही, पण क्रमवार आहेत म्हणते त्यांना. तर त्यासाठी अगोदर काय करायचे आहे, विषम संख्या कोणत्या आहेत त्या अगोदर निश्चित करून घेण्यासाठी जी पहिली संख्या असेल त्याला आपण एक्स मानू. आपण पहिली संख्या एक्स आहे आणि ही पहिल्यानंतर दुसरी संख्या आहे त्याला काय करायचे आहे, एक्स प्लस दोन घ्यायचे आहे आणि तिसऱ्या संख्येला काय करायचे आहे, एक्स प्लस चार घ्यायचे. असं काय घ्यायचे आहे तर आपण जर पाहिलात ह्या दोन्हीमधला फरक तर दोनचा आहे आणि ह्या संख्येसोबतचा फरक कितीचा येतो, चारचा येतो. म्हणून पहिल्या संख्येसोबत आपण त्याचं <clears throat> पद्धतीनं जर काढलं तर या पद्धती आपल्या इथं येतं. आता ही आपल्याला पहिली संख्या, दुसरी संख्या आणि ही तिसरी संख्या मिळाली. त्यासोबत त्यांनी काय म्हटले, त्या संख्यांची सरासरी म्हटले. तर सरासरी जर काढायची असेल आपल्याला तर सरासरीचं सूत्र आपल्याला माहीत असतं, त्यासाठी लिहिण्यास आपल्याला अडचण नाही, पण लिहिणं आपल्याला आवश्यक आहे. सरासरी म्हणजे काय, एकूण संख्यांची बेरीज, एकूण संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या, एकूण संख्या. आता सरासरी किती आपल्याकडं माहीत नाही, उपलब्ध नाही सरासरी. आपण काय केलं, सरासरी लिहिली आपण. सरासरी एकूण संख्या तीन आहेत, पहिली संख्या एक्स आहे, दुसरी संख्या एक्स अधिक दोन आहे, तिसरी संख्या एक्स अधिक चार आहेत. तर एकूण संख्या किती आहेत आपल्याकडं, तर तीन आहेत. म्हणून आपण काय केलं, या ठिकाणी तीन लिहिलं. आता परत बेरीज करावर संख्यांची, म्हणजे लक्षात येईल आपल्याला एक दोन तीन, तीन एक्स अधिक दोन आणि चार, सहा भागिले तीन. म्हणजे आपण काय केलं, वरच्या संख्यांची बेरीज केली आणि आपल्याला लिहायचे. आता ह्या ज्या आहेत आपल्या, ही काय ती संख्यांची बेरीज आहे, ध्यान ठेवा ही, कारण यालाही आपल्याला सोबत घ्यायचं आहे. ही काय आहे, बेरीज आहे. आता या तीन ह्या दोन संख्येला भाग जाऊ शकतो, म्हणजे भाग जातो, तीन एक तीन, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, म्हणजे सरासरी काय आली, एक्स अधिक दोन ही त्याची सरासरी आली. काय आली, सरासरी आली. आता त्यांनी सांगितलेल्या पद्धतीनुसार ते का म्हणते, सरासरीपेक्षा अडतीसने जास्त आहे. समजा ही सरासरी आहे, सरासरी किती आहे? एक्स प्लस दोन प्लस अडोतीस ही त्याची सरासरी आहे. व्हॉट्सअपला एका मित्राने प्रश्न पाठवला होता काल, त्यासाठी सराव किंवा त्याला माहिती व्हावं कसं आलं ते उत्तर यासाठी करत आहे. जर तुमचेही काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करून पाठवू शकता. जो तुम्हाला या रील्सच्या खाली नंबर दिसत आहे त्या नंबरवर पाठवला तर आम्ही तुम्हाला प्रश्न सोडून पाठवू शकतो. दुसरा प्रश्न असा आहे की बरेच मुलं असं म्हणतात की तुम्ही खूप लांब प्रश्न सांगता आणि त्याचं शॉर्ट ट्रिक सांगत नाहीत. शॉर्ट ट्रिक राजा ही फक्त यूट्यूबरसाठी असते आणि ज्यांची वेळ निघून गेली ना त्यांच्यासाठीच असते. तुम्ही नवीन अभ्यास करणार आहे, तुम्हाला जर ट्रिक सांगत बसली तर तुम्हाला बेसिकच येणार नाही राजा. त्यासाठी अगोदर बेसिक येणं गरजेचं आहे. जर बेसिक आलं तर पुढं जाते, त्यासाठी बेसिक आवश्यक आहे आणि बेसिक तुला येऊ शकते. हे आता आपण पुढं इथपर्यंत क्लिअर आता <clears throat> है ना. आणि आता बेरीज, ह्या दोन गोष्टी आपण इथं घेऊन जाऊया. बघा बेरीज किती आहे तर तीन एक्स अधिक सहा ही बेरीज आहे. इथली तुम्ही बेरीज आणि सरासरीपेक्षा जास्त, सरासरी किती आहे? एक्स अधिक दोन अधिक अडोतीस ही सरासरी आहे. सॉरी, ही आहे सरासरी. काय केलं? तीन एक्स अधिक सहा बरोबर एक्स अधिक चाळीस ह्या दोघांची बेरीज केली. परत हे एक्स आपण क्रॉस करून घेतलं इकडं. तीन एक्स मायनस एक्स बरोबर चाळीस मायनस सहा, हे सहा काय केलं आपण इकडं क्रॉस करून घेतलं. आपल्याकडे उरले दोन एक्स बरोबर सहा चार आणि चौतीस, एक्स बरोबर सतरा, सतरा दोन्ही चौतीस. ही आपली पहिली संख्या आली. कुठली आली? पहिली संख्या. म्हणजे आपल्याला या ठिकाणची भेटली सतरा संख्या. आता सतरामधून मिसळल्यास दुसरी संख्या एकोणीस झाली आणि या सतरामध्ये जर चार मिसळलं तर एकवीस ही आपली शेवटची संख्या आहे. म्हणजे चार अधिक सतरा तर आपल्याला एकवीस ही आपली शेवटची संख्या आहे. तर या पद्धतीनं तुम्हाला सराव करणं गरजेचं आहे. सरावाशिवाय तुम्हाला शॉर्ट ट्रिक भेटणार नाही, त्यासाठी आवश्यक त्या गोष्टी आपण करणं गरजेचं आहे.